भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महापालिका शाळा क्रमांक एक मध्ये विविध स्पर्धा. पनवेल महानगरपालिका शाळा क्रमांक एक लोकनेते दिबा पाटील विद्यालयात स्पर्धा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्ताने पनवेल महानगरपालिका शिक्षण विभाग आणि पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धा झाल्या. पनवेल महानगरपालिका शाळा क्रमांक एक लोकनेते दिबा पाटील विद्यालयात सोमवारी वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेसाठी पनवेल महापालिका अतिरिक्त आयुक्त भरत राठोड, उपायुक्त प्रसनजित कार्लेकर, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने, शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शिक्षण विभागाच्या अधीक्षक कीर्ती महाजन, केंद्र समन्वयक श्री काजी सर, केंद्रप्रमुख राठोड, केंद्रप्रमुख वैभव पाटील उपस्थित होते. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचं स्वागत सांस्कृतिक विभागाच्या उपक्रम आणि बौद्धिक स्पर्धा समिती प्रमुख ज्योत्स्ना भरडा यांनी केलं. केंद्रप्रमुख वैभव पाटील यांनी प्रास्ताविक केलं. शिक्षण विभागाच्या अधीक्षक कीर्ती महाजन यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. आयुक्त मंगेश चितळे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती तसेच इंग्रजी माध्यमाच्या पनवेल महानगरपालिकेच्या दहा शाळांनी तसेच इतर सर्व व्यवस्थापनाच्या पस्तीस शाळांनी या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला. सर्वप्रथम या स्पर्धा शालेय स्तरावर घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये एकूण दोन हजार सहाशे चोपन्न स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेल्या स्पर्धकांनी पनवेल महानगरपालिका स्तरावर आयोजित स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. इयत्ता पाचवी ते सातवी शालेय गटातील वक्तृत्व स्पर्धेत त्रेसष्ट स्पर्धकांनी, निबंध स्पर्धेत साठ स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. इयत्ता आठवी ते बारावी या शालेय गटातील वक्तृत्व स्पर्धेत अठ्ठेचाळीस स्पर्धकांनी, निबंध स्पर्धेत एकावन्न स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. खुल्या गटात देखील वकील, वैद्यकीय विभाग, शिक्षण विभाग यासारखे विविध क्षेत्रातील तीस स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, आभार शुभांगी चव्हाण यांनी केला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.